माननीय श्री गणेश कोळी मालक आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सत्यम पेठ सत्यम तिवारी, चोवीस बी, कांचन गंगानगर, ओम गर्जना चौक, सैफुल, सोलापूर. फोन नंबर आठ चार आठ चार आठ तीन शून्य आठ नऊ नऊ अधिक नऊ नऊ दोन दोन आठ चार दोन सात एक तीन.
आरोग्य खात्यातील कंत्राटांना आपण स्थगिती दिली नसल्याचं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्पष्ट केल्यानं दुसऱ्या दिवशी तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी बंगल्यावर पोहोचले. मात्र मुख्यमंत्री हे भाजपच्या मंत्र्यांसोबत बैठकीत असल्यानं तसा निरोप सावंत यांना देण्यात आला. भेट हवी असल्यास बैठक संपेपर्यंत थांबावं लागेल असं सांगितल्यानंतर आपण मुख्यमंत्र्यांना उद्या विधानभवनात भेटतो असं सांगून सावंत तिथून निघाले. सावंत बंगल्यावर पोहोचले तेव्हा मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याबाहेर त्यांना ताटकळत उभं राहावं लागल्याचा व्हिडिओ समोर आलाय. फडणवीसांच्या भेटीसाठी बंगल्यात जाण्याची परवानगी मिळावी याची ते बाहेर वाट पाहत होते. सावंत जवळपास पाच मिनिटे बंगल्याबाहेर उभे होते. यानंतर निरोप आल्यानं सुरक्षा रक्षकांनी बंगल्याचं गेट उघडलं आणि सावंत बंगल्यात गेले. पण त्यावेळी फडणवीस यांची भाजपच्या मंत्र्यासोबत बैठक सुरू होती.